नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही ब्रेकिंग न्यूज दिलासादायक असल्यामुळे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज कोणती आहे, तर त्या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेऊया. बिग ब्रेकिंग न्यूज, कर्मचारी व पेन्शन धारकांना नवीन वेतन आयोग हे फायदे मिळणार, जाणून घ्या सविस्तर माहिती या संदर्भामध्ये. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे नवीन वेतन आयोगात कोणते फायदे मिळणार. चला तर पाहूया कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगातील फायदे संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी कामाची आणि महत्त्वाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवाराला शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. कर्मचारी व पेन्शन धारकांना नवीन वेतन आयोगात कोणकोणते फायदे मिळणार या संदर्भात माहिती जाणून घेत आहोत. कर्मचारी व पेन्शन धारकांना नवीन आठव्या वेतन आयोगामध्ये कोणकोणते फायदे मिळणार आहेत या संबंधित सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. वेतन त्रुटी दुरुस्ती. आतापर्यंत आयोग क्रमांक एक ते सात पर्यंत आयोगामध्ये वेतन संदर्भामध्ये ज्या काही त्रुटी आढळून आल्या, पण त्या त्रुटीमध्ये अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारच्या सुधारणा झालेल्या नाहीत. त्या सर्व त्रुटीच्या संदर्भात पडताळणी करून खरंच त्रुटी आहे का हे जाणून घेतल्यानंतर वेतन त्रुटी आयोगात त्रुटी आढळून आल्यास त्या संपूर्ण दुरुस्त करण्यात येणार आहे. वेतन श्रेणी. आठव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीचा लाभ दिला जाईल, ज्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होईल. आणि सातव्या वेतन आयोगातील पे स्केलच्या संदर्भामध्ये पाहूया माहिती. पे मॅट्रिक्स मध्ये सुधारणा करण्यात येईल. सातव्या वेतन आयोगामध्ये ज्या श्रेण्या आहेत, पे स्केल आहे, ते पे स्केल संपूर्णपणे बदलण्यात येणार आहे आणि जास्त असणारे पे स्केल अनेक श्रेणीत सारखे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात कमी स्केल श्रेण्यामध्ये रूपांतरित करून पे स्केल हे, हे कमी करण्यात येईल. म्हणजे आयोगामध्ये अठरा श्रेण्या असेल तर आता आठच राहतील हे नक्की आहे. इतर भत्ते मध्ये वाढ, कर्मचाऱ्यांना देय असणारे भत्ते वाढ, यापैकी महागाई भत्त्यांचे दर पुन्हा एकदा शून्य होईल. घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता अशा भत्त्यामध्ये वाढ होईल.
पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ. नुकतेच केंद्र सरकारने नवीन वित्तीय कायदा दोन हजार पंचवीस मंजूर करण्यात आला आहे. यानुसार वेतन यानुसार पेन्शनधारकांना नवीन वेतन आणि भत्ता लागू करण्यासाठी सरकारकडून नव्याने स्वतंत्र निर्णय घेऊन निर्णय घेण्यात येईल आणि अशी तरतूद करण्यात आली. त्यामुळे नवीन वेतन आयोगातील पेन्शनधारकांना स्वतंत्र निर्णयाची वाट पाहावी लागणार आहे. आठव्या वेतन आयोगाची सद्यस्थिती. आठवा वेतन आयोग हा एक एक दोन हजार सव्वीस पासून लागू होणे अपेक्षित आहे, परंतु सध्याची वेतन वेतन आयोगात बाबतीत केंद्रीय पातळीवर सुरू असणाऱ्या हालचाली विचारात घेता केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगासाठी किमान आठ महिने विलंब होऊ शकतो. म्हणजे आठवा वेतन आयोग हा दोन हजार सव्वीस मध्ये प्रत्यक्षात लागू होऊ शकतो, कारण आठवा वेतन आयोग समितीची स्थापना अद्याप करण्यात आली नाही. परंतु सदर समिती करिता आवश्यक असणारे प्रतिनियुक्तीने काम करणारे अधिकारी नेमण्यात आले असून समित आणि त्या अधिकाऱ्यांना संमती मागवण्यात आलेली आहे अनेक सचिवाकडून. वरील माहितीस्तव वरील सर्व मुद्दे आपल्या माहितीस्तव या व्हिडिओतून आपण स्पष्ट केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.